नमस्कार, मी रणजित चव्हाण. शिवाजी विद्यापीठाने 2024ला एक ‘केरी ऑन’ नामक परिपत्रक काढले आहे. त्या परिपत्रकाच्या अनुषंगाने जे लॉ शिकत असलेले विद्यार्थी आहेत, जे पूर्ण विषयात नापास झालेत, अशा विद्यार्थ्यांना पुढील वर्षात जाण्यास संधी दिली आहे. पण एकीकडे परिपत्रक, शिवाजी विद्यापीठाचे परिपत्रक असताना आपल्या सांगलीतील भारती न्यू लॉ कॉलेजने त्या परिपत्रकाची अंमलबजावणी व्यवस्थितरित्या केलेली नाही आहे. वर्षभर लेक्चर्स अटेंड करून जे विद्यार्थी संपूर्ण विषयात नापास झालेत त्यांना पुढील वर्षात जाण्यास संधी दिली आहे. परंतु जे कष्टकऱ्यांची मुलं आहेत त्यांना वर्षभरात 75% त्यांचे अटेंडन्स पूर्ण झालेलं नाही, अशांना डिफॉल्टर ठरवलं आहे आणि हे पण विद्यार्थ्यांना त्यांनी परीक्षेला बसून दिलं नाही, त्यामुळे ते विद्यार्थी नापास झालेले आहेत. त्यांना भारती विद्यापीठ पुढे जाण्यास संधी देत नाही आहे. बाकीच्यांना जे विद्यार्थी वर्षभर परीक्षेला बसून नापास झाल्यात, एकीकडे अशांना ते पुढील वर्षात जाण्यास संधी देत आहेत, पण जे डिफॉल्टर विद्यार्थी आहेत त्यांना ते पुढील वर्षात ॲडमिशनला संधी देत नाही आहेत. तर हा अन्याय कुठेतरी रोखला पाहिजे. यासाठी जय हिंद युवा सेना 1 तारखेला भारतीय विद्यापीठासमोर बोंबाबोंब आंदोलन करणार आहे. हा फक्त भारती विद्यापीठला जय हिंद सेनेचा इशारा आहे. इथून पुढचे आंदोलन खूप तीव्र स्वरूपाचे असणार आहे. याला भारती विद्यापीठ स्वतः जबाबदार असेल.